साक्री रस्त्यावरील भाऊ पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने काल रात्री हुंदई असेंट वाहनाची तपासणी केली असता त्यात बेकायदेशीर दारू आढळून आले. पथकाने तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत दोघांना अटक केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने राज्य रस्त्यावरील भाऊ पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर हुंदई असेंट क्रमांक एम एच झिरो दोन डब्ल्यू ए चौपन्न एकोणऐंशी या वाहनाची तपासणी केली असता वाहनात पंजाब राज्यात निर्मित व अरुणाचल प्रदेश राज्यात विक्रीसाठी असलेले बटालियन विस्कीचे एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या चारशे पन्नास बाटल्यांचे नऊ बॉक्स, पंजाब राज्यात निर्मित व अरुणाचल प्रदेश राज्यात विक्रीसाठी असलेले क्रेजी रोमियो विस्कीचे एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या पन्नास बाटल्यांचे एक बॉक्स, मध्य प्रदेश राज्यात निर्मित व विक्रीसाठी असलेले ऑफिसर चॉईस विस्कीचे एकशे ऐंशी मिली क्षमतेचे अठ्ठेचाळीस बाटल्यांचे एक्स बॉक्स असे एकूण अकरा बॉक्स महाराष्ट्र राज्यात मनाई असलेले व तसेच तीन मोबाईल संच असं तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यात जितेंद्र पूनमचंद सोनी, राहणार लक्ष्मीनगर संवेदना हॉस्पिटलजवळ नंदुरबार, मिनल महेंद्रकुमार डेलीवाला, राहणार गिरीविहार सोसायटी नंदुरबार यांना घटनास्थळावरून अटक करण्यात आली. दरम्यान याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.